हिंगोली तालुक्यातील सेनगाव येथील एका उंबराच्या झाडापासून कयाधू ही पवित्र नदी उगम पावली आहे. सेनगाव, हिंगोली, कळमनुरी, बाळापूर या परिसरातून ही नदी जाते आणि पैनगंगा नदीला मिळते. हिंगोली जिल्ह्यातील कयाधू नदी पवित्र मानली जाते. 100 वर्षापूर्वी या नदीला 24 तास पाणी असे, मात्र आता या नदी परिसरातील घाण पाणी सोडल्यामुळे पवित्र नदीला गटारीचं रूप आलंय. या नदीचं पावित्र्य राखण्यासाठी तसेच नदीला 12 महिने पाणी राहावे यासाठी या नदीची स्वच्छता करून खोलीकरण करणं गरजेचं आहे. तसेच नदीवर बंधारा बांधणं गरजेचं आहे. त्यामुळे पावसाळ्यानंतरही परिसरातील पाण्याची गरज पूर्ण होईल. आता लवकरच पावसाळा सुरू होईल, त्यापूर्वी या नदीची स्वच्छता केली आणि खोलीकरण केलं तर नदीचे पावित्र्य अबाधित राहील आणि पाण्याची समस्याही भेडसावणार नाही. त्यामुळे प्रशासनाने तातडीने लक्ष घालून या कामाकडे गांभीर्याने पाहावे अशी मागणी हिंगोलीसह परिसरातील नागरिकांकडून करण्यात येत आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, Hingoli.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.